काही कारणास्तव व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा उशीर होतोय, म्हणून काल मी एक मिनी व्लॉग टाकला होता. कमेंट्स आल्या होत्या की पुन्हा मिनी व्लॉग टाकू नकोस, रेग्युलर तुझे जे व्हिडिओ असतात ना ते टाकत जा, आम्हाला ते पाहायला आवडतात म्हणून. त्यामुळे मिनी व्लॉग न टाकता हा छोटासा व्हिडिओ शेअर करते.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आज गोडामध्ये म्हणाल तर केलेला आहे शिरा, ड्रायफ्रुट्स घालून आज केलेला आहे शिरा. आता उद्या बघूया काय करतोय. आणि आता छान छान आवरून म्हणाल तर सोसायटीचा जो गणपती बाप्पा आहे ना तिथं चालली आहे आरती होईल, त्याच्यानंतर मुलांसाठी Quiz ठेवल्यात, छान असतं ते, आणि प्राईज सुद्धा मुलांना मिळतं. आणि डिनर आहे, डिनरमध्ये काय आज स्पेशल असणार आहे ते सुद्धा दाखवेन. तर मी आता चाललेले आहे, नवरा थोडा उशीर येईल कारण त्याची मीटिंग वगैरे संपल्यानंतर. आणि खूप साऱ्या लोकांनी कमेंट्स केल्या होत्या, आपलं टेरेसवर जे झाड आहे ना पपनसचं, तर ते फ्रूट आम्ही इथं ठेवलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं. Thank you so much. आम्हाला ना या फ्रूटबद्दल फारशी माहिती नव्हती की गणपतीला म्हणजे हे फ्रूट ठेवतात म्हणून. आणि खूप साऱ्या कमेंट्स आल्यानंतर वाटलं की गणपतीच्या वेळेला सुद्धा फ्रुट्स यावे म्हणून. आणि पूर्ण झाड म्हणजे फळांनी भरलेलं आहे.
हो, भरपूर आलेत.
सो येस, गणपती बाप्पांसाठी आपण फ्रुट्स ठेवलेले आहेत असे,
आणि त्यातलं एक आपल्याला पपणच ठेवता आलं.
म्हणजे आपल्या घरचं एक फ्रूट झालं, <laughs> उरलेले सगळे विकतचे आहेत.
हो. या.
सो मी जाऊन येते कारण मग ते Quiz संपेल, मुलांना मजा येणार नाही. पूर्वाचं ट्युशन होती ती आत्ता झाली आहे. चला ना बाळ जाऊ आपण. पाऊस सुरू आहे, छत्री घेऊन जावं लागेल. एकच टेंट आहे, बघू आता. जे पंडाल आहे ना गणपतीचं तिथं थोडी लोकं बसतील, थोडी टेंटमध्ये आणि थोडी एका फ्रेंडच्या ना असाच पोर्च आहे ना अंगण, त्याच्यामध्ये ते ऑर्गनाईज केलंय. चला, पूर्वा आलेली आहे. बघ ना, छत्री घेऊन जाऊ ना आपण. चला घे छत्री. चला, ट्युशनला जाऊन आल्या आल्या चाललोय आम्ही.
Yeah. Scan it. Happy birthday, madam.
पूर्वास काय केलं?
70 place ready. Okay. So I think most likely it will be.
आमच्या सोसायटीमध्ये पाचही दिवस वेगवेगळ्या प्रकारचं फूड म्हणजे प्रॉपर डिनर असतं आणि पाचही दिवस खूप छान छान कार्यक्रम असतात, एकत्र सगळे येतात आणि मजामस्ती धमाल असते, खूप छान वाटतं. जेवण तर खूपच छान आहे. बुंदी रायता आहे, जिरा राईस आहे, त्याचबरोबर छोले, आहा भटुरेसुद्धा आणि कांदा, म्हणजे साईडला जे सॅलड वगैरे असतं ना, लोणचं वगैरे ते सगळं, आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन. मस्त पाऊस पडतोय आणि आम्ही एकत्र बसून गप्पा मारत इथं डिनर करतोय. पूर्वा जेवण केली आणि घरी गेलेली आहे. ओमकार आलेला आहे आणि त्याला खूप मजा येते, एवढी मोठी पुरी असं तो म्हणतोय. त्याला म्हटलं हा भटुरा आहे, तू पुरीच म्हण, मोठी पुरी, काही हरकत नाही. आणि इथं पाऊस बघू शकता. मला ना आता सगळ्यांच्या कमेंटसुद्धा यायला लागलेत, पूनम खूप जाड झालेली आहेस, लवकर बारीक हो म्हणून. खरं सांगू काय, हे 10 दिवस म्हणजे मोदक म्हणा, लाडू म्हणा, जेवणाचा आस्वाद घेतीये. पण खरं सांगू का, नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत ना किंवा त्याच्या आधीचे 4 दिवस मस्त दांडिया गरबा खेळून, मस्त व्यायाम करून, उपवास वगैरे करून जेवढं वाढलंय ना वजन तेवढं कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मुलांचं डिनर झालं, ते घरी गेलीत, उद्या त्यांची शाळा आहे. त्यानंतर नवरा आला, त्याचंही छान असं डिनर झालं गप्पा टप्पा करत. चला तोही आता घरी जाईल आणि मस्त मूवी लावून बसेल.
आज आहे एका फ्रेंडचा बर्थडे आणि रात्रीचे 10 वाजलेत आणि आम्ही सगळे तिला विश करायला चाललेलो आहोत. डिनर झाला आमचं आणि तिच्यासाठी सुद्धा एक प्लेट फूड घेतलंय. Happy birthday Asha.
Thank you. खाऊन घे आशा.
चला मोदक खा.
खाऊ घाला तिला.
अगं तिला घाला घाला खाऊ घाला तिला.
ए, थांब गं.
थांब ग. चला happy birthday dear Asha, happy birthday. पावसात भर रोडवर आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. आपली प्लेट दाखव ना, दिसते का? लाईट नाही, दिसत नाहीये, उजेडात दाखवू.
हा, नाही दिसत. प्रसाद, बाप्पाचा प्रसाद.
प्रॉपर प्रसाद आणलाय मॅडम तुम्हाला, गणपतीचा प्रसाद आहे.
Many many happy returns of the day.
हा तुला याच्यात गुलाबजामुन आहे, याच्यात मोदक.
घेऊन आल्या छान. हा केक आणलाय मला. ए मला शूट हे व्हिडिओ पाठव ग. हा केक आणलाय बघ, किती छान मस्त ना.
अरे वा, केक चला हे इंडियन फूड हो, आणि तू खा.
असं कोणी केक खाल्लाच नसेल. हो, खाणारच आहे.
ओके जा, ठेवू नये आता, ठेवू नये आम्हाला पावसात उभं करून ठेवू नये, पळत जाऊ. चलो
तुला नाही आणलं का मी?
काय मैत्रिणी उत्साही ना पावसात बर्थडे सेलिब्रेट करते दिसतंय का? पावसात मैत्रिणीचा बर्थडे सेलिब्रेशन चाललंय.
आम्ही सगळ्यांना सरप्राईज देतोय.
हा
सगळ्यांच्या बर्थडे वरती सरप्राईज चालू आहे सध्या.
हो ना, अचानकच.
मी प्लॅन पण केलं नव्हतं की आपण जाणार आहे ते आशाकडे.
हो ना.
हा, ते शिल्पाकडे पण.
अगं काय करतात ते पाण्यातून असं 4-5 वेळा काढतात ना आणि मग बाजूला ठेवतात ग ते.
हा, काढून बाजूला ठेवतात समोर. अच्छा, मग त्या मूर्त्या परत रिसायकलला जातात का?
हा हा हा, तसं करत असते.
तर असं ना मंदिर आहे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटलोय म्हणून म्हटलं की इथे एक 15-20 मिनटं बसावं, गप्पा टप्पा कराव्या आणि मग घरी जावं. आशाच्या घरी वगैरे गेलो नाही सरप्राईज द्यायला तिला, का माहिती आहे का, एक तर 10 वाजून गेलेत आणि घरचे झोपले असतील नाही का. सो आमचं असं असतं की कोणाला त्रास नाही आणि आपलाही एन्जॉय व्हायला हवा आणि फ्रेंडनासुद्धा खूप भारी वाटतं असं सरप्राईज दिलं तर.
माझा आणि माझ्या फ्रेंडचा हाच उद्देश असतो की छोट्या छोट्या गोष्टीतून ना आनंद मानायला हवा आणि आम्ही खूप छान सगळ्या गोष्टी एन्जॉय करतो. ओव्हरऑल काय भेटलं की आनंद होतो नाही का?
काढायचं कसं मला फोटो?
हां, काढू ना. किती वाजले? 10:45 ना? बापरे. आशा मॅडम भेटू आता आपण. काय आम्हाला सुट्टी द्या आता.
पार्टी. पार्टी दे म्हणे. हिला सांग ना वेळ काढायला, मी तयार आहे लगेच.
Okay okay,
ए मला पाठव ग फोटो.
उद्या.
गणपती होऊ दे. बरं
चला बाय, गुड नाईट.
चला
नाही नाही, मी नाही खात.
Bye bye, good Night.
bye. चला बाय, गुड नाईट.
चला बाई, 10:45 वाजले. काय बाहेर आलं की वेळ कळत नाही.
चला bye, good night.
Bye bye. Phone यायला लागलेत आता घरच्यांचे.
कुठे म्हणा येतात की नाही.
फ्रेश होईपर्यंत 11:30. आणि हिला तर नाही, मुलांना हिच्या सुट्टी आहे. माझ्या मुलांची शाळा आहे, मला उठायला लागणार आहे.
माझी शाळा आहे.
हिला पण उठायला लागणार आहे. चल बाय बाय. हा.